चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
शरद आयटीआयच्या सर्व विद्यार्थ्यांची निवडटाटा एक्साइड, यझाकी, मॅगना सारख्या कंपन्यांचा समावेश. यड्राव येथील सहकाररत्न शामराव पाटील यड्रावकर औद्योगिक प्रशिक्षण संस्था शरद I T I येथील सर्वच्या सर्व चौऱ्याहत्तर विद्यार्थ्यांची विविध कंपनीमध्ये अप्रेंटिसशिप करिता निवड झाली. यामध्ये टाटा Motors Pune, Exide industries limited Ahmednagar, Tata Autocomp Pune, यझाकी India private limited Pune, मॅगना automotive Indian Pune, Ratnakar enterprises, unique auto assemblies अशा कंपनीत निवड झाली आहे. I T आयमधील इलेक्ट्रिशियन वीस, फिटर सोळा, मोटर मेकॅनिकल बावीस, वेल्डर सोळा या विभागातील विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. शरद I T आयने आतापर्यंत प्रत्येक विद्यार्थ्याला नोकरी दिली आहे. त्याचबरोबर अनेक विद्यार्थ्यांना उद्योग उभारण्यासाठी प्रोत्साहन व सहकार्य केले आहे. तसेच कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील I T आयमधील विद्यार्थ्यांना नोकरी देण्यासाठी शरद I T I अग्रेसर राहिले आहे. निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे संस्थेचे चेअरमन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर अनिल बागणे यांनी अभिनंदन केले. ट्रेनिंग अँड प्लेसमेंट सेलचे प्राध्यापक अभिजित केकरे, प्राचार्य आर व्ही भरमगोंडा यांच्यासह विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.